रामटेक विधानसभा क्षेत्रातील मौदा तालुक्यातील अरोली गावात अखेर अंधकार दूर झाला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना तालुका प्रमुख प्रशांत भुरे आणि सरपंच रोशनी भुरे यांच्या प्रयत्नांनी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी मंजूर केलेले पथदिवे सुरू झाले. तसेच उद्घाटन सोहळ्यातील उपसरपंच सुनील आडगुडकर, सदस्य विकास समरीत, सदस्या सविता ईश्वर निमकर, निलेश डहारे, रोशन उमप, सदस्या उज्ज्वला खडके, उज्ज्वला नारनवरे आणि स्थानिक नागरिक आणि पदाधिकारी उपस्थित होते. प्रशांत भुरे यांनी गावाच्या विकासासाठी पुढेही कार्यरत राहण्याचा निर्धार व्यक्त केला.
माननीय जयस्वाल साहेबाच्या निधीतून आमच्या अरोली ग्रामपंचायतमध्ये साहेबांनी पाच लाख काही रुपयांचा निधी दिला, त्याबद्दल साहेबाचे अभिनंदन. खरंच हे एक काळोख्यातलं गाव, अंधारातलं गाव उजेडात आलं, याविषयी साहेबाचे मी अभिनंदन करतो.
मा- मा- माननीय आमदार आशिष जयस्वाल साहेब यांच्या अ, निधीमधनं आपल्या अरोली गावामध्ये अ, सहा लक्ष रुपयाचं स्ट्रीट लाईटचं मंजूर होते आणि आज ते काम पूर्णत्वास कंप्लीट झाले. त्यानिमित्त आज सर्व ग्रामपंचायतचे पदाधिकारी, अ, सदस्य वगैरे सर्व गावकरी आज पथदिव्याचे उद्घाटन मोठ्या थाटामाटात शिवजयंतीच्या या पावन पर्वावर आम्ही आज या गावामध्ये केलं. खरोखरच एक अ, जो काळोख्याचा जो एरिया होता तो आज या स्ट्रीट लाईटमुळे अ, प्रसन्नमय, अ, उजळमय झाला. त्याबद्दल स- खरोखरच माननीय आमदार आशिष जयस्वाल साहेब यांचं मनपूर्वक हार्दिक अ, अभिनंदन. त्याचप्रमाणे अ, बावनकुळे साहेबांचे सुद्धा मी खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनीसुद्धा आमच्या या गावाला भरपूर निधी दिली, अ, जयस्वाल साहेबांनीसुद्धा भरपूर निधी दिली आणि येणाऱ्या काळामध्ये पुन्हा आम्ही या गावाच्या विकासासाठी भरपूर निधी आणण्यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. त्याच पद्धतीने माननीय कृपालजी तुमाने साहेब जे आता विधान परिषदेचे आमदार आहेत त्यांनीसुद्धा आमच्या या गावाला अ, भरपूर निधी दिली, त्यांचेसुद्धा मी भरपूर अ, धन्यवाद देतो. आणि परत सर्वांना सांगू इच्छितो की आपल्या या गावाला कोणत्याही प्रकारचं निधीची कमतरता, अ, मी तालुका प्रमुख शिवसेना या नात्याने बोलू इच्छितो की मी या गावाला कोणत्याही प्रकारचं निधीची कमतरता होऊ देणार नाही, एवढे या गावाला आश्वासन देतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. समस्त नागरिकांना पुनश्च शिवजयंतीच्या खूप
पंचायत अरोली सरपंच माननीय आशिषजी जयस्वाल यांच्या माध्यमातून अरोली या गावामध्ये सहा सहा लक्ष काही रुपयाचे पदवी मंजूर झालेले होते आणि आज त्याचे काम पूर्ण झालेले आहे. त्याबद्दल आशिषजी जयस्वाल यांचे मी खूप खूप धन्यवाद मानते आणि त्या पदवीचे उद्घाटनसुद्धा आम्ही शिवजयंती या निमित्त औचित्य साधून आज त्याचे उद्घाटनसुद्धा आम्ही केलेले आहे आणि सर्वांना शिवजयंतीच्या मी खूप खूप शुभेच्छा सुद्धा.